नमस्कार भावांनो, आज नऊ जुलै बेंदूर सण. शेतीत मदत करणाऱ्या सर्व नंदींना, बैलगाडा क्षेत्रातील शर्यतीत असलेल्या सर्व नंदींना आज महाराष्ट्रीय बेंदूर सणाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सर्व सर्व बैलगाडा प्रेमी, सर्व बैलगाडा मालक तसेच शेतकरी वर्ग यांना, बैलगाडा प्रेमींना परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलकडून बेंदूर सणाच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आता येणारं मैदान म्हणजे अकरा जुलैचं माळशिरस ओरिजिनल हिंदकेसरी मैदान. तर या मैदानासाठी विठ्ठल नानांचा तेजाचा पैरा कोणासोबत असू शकतो, तसेच वेगाचा शेवट सर्जाचा पैरा कोणासोबत असू शकतो. तर भावांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचं नाव चालवतोय तो म्हणजे वेगाचा शेवट सर्जा. तसेच विठ्ठल नाना बुतकर तसेच स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्याच नावाने पळतोय असा तेजा आणि दिवाण्या. तर यांचे पैरे कोणासोबत असू शकतं, सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. तर भावांनो, तुम्हाला मी एक अजून अपडेट देणार आहे. जो दिवाण्याचा जो करार झालेला आहे तो किती महिन्यासाठी करार झालेला आहे, तो कशासाठी करार झालेला आहे, पहिलं मी तुम्हाला समजवतो. तर भावांनो, हा दिवाण्या तुम्हाला माहितीच आहे, तेजा आणि दिवाण्या ही जोडी एक ए वन टॉप जोडी आहे. जेव्हा जेव्हा ही जोडी येते तर नक्कीच धुमाकूळ घालतोय. मागच्या कातर खटाव मैदानामध्ये ह्या गाडीचा सेमीला पराभव झाला होता, पण तो का मला अशी माहिती मिळाली की दिवाना त्यावेळी थोडा आजारी होता, म्हणजे सर्दी झाली होती दिवाण्याला, त्यामुळे थोडाफार स्पीड कमी झाला म्हणून सेमीला पराभव स्वीकारावा लागला. तर भावांनो, येणारं मैदान म्हणजे माळशिरस हिंदकेसरी मैदान. पण तुम्हाला हा कराराबद्दल सांगतो, हा करार कशासाठी आणि किती महिन्याचा आहे. तर मला मिळालेल्या माहितीनुसार दिवाण्याचा करार आहे चौदा महिन्यांसाठी हा करार झालेला आहे. म्हणजे हा करार का केला, कारण की भावांनो, तेजा आणि दिवाण्याची गाडी गटून पलते, चांगली पीड पलते, चांगला स्पीड लागतो, टॉप टॉप गाड्यांमध्ये हे धुमाकूळ मारतो. तसे पेडगावला जमतेम एक नंबर गेला अशी टॉपची जोडी. त्यामुळे तेजा आणि दिवाना ही जोडी नेहमी पलावी यासाठी करार झालेला आहे दिवाण्याचा चौदा महिन्यांसाठी. याचा अर्थ असा होतो की आत्ता जो मैदान आहे माळशिरस हिंदकेसरी अकरा जुलैला, तर हीच जोडी असणार आहे. जेवढी मोठी मैदानं येतील तिथे तेजा आणि दिवाना हीच जोडी असणार. पण अडचण अशी आहे की दिवाण्याला थोडी सर्दी आहे, पूर्णपणे बरा झाला आजपर्यंत किंवा उद्यापर्यंत तर तुम्हाला तेजा आणि दिवाना हीच जोडी अकरा जुलैला माळशिरस हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. एक टॉपचीच जोडी आहे. तुम्हाला सर्व समजलं असणार चौदा महिन्याचा करार कशासाठी केला आणि पैरा कोण असणार. तर आता वेगाचा शेवट सर्जाचा पैरा कोणासोबत, तर मी हा अंदाजेच सांगणार आहे, मला अजून काहीच कन्फर्म माहिती नाही झालेलं सर्जाचा पैरा कोण असू शकतो. नियोजन कोणासोबत तर एवढं माहिती होतं, पण ते नियोजन झाले की नाही अजूनपर्यंत कन्फर्म माहिती, तर तो कन्फर्म माहिती नाही, तर तो कोणासोबत. तर भावांनो, वेगाचा शेवट सर्जाचा नियोजन चालू होतं, तो सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा जो अर्जुन आहे, अर्जुनसोबत नियोजन चालू होतं. मला वाटतं नियोजन एखाद्या वेळी झालं सुद्धा असेल, पण अजून मला कन्फर्म अधिकृत माहिती मिळाली नाही. पण असं माझा अंदाज आहे, अर्जुन आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी आपल्याला दिसण्याची दाट शक्यता आहे. पुन्हा एकदा आज बेंदूर सणाच्या सर्व बैलगाडा प्रेमींना हार्दिक शुभेच्छा. आज ब बऱ्याच ठिकाणी मिरवणूक सोहळा असेल सर्व टॉप टॉप नंदींचे, तर सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.